आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
असते त्याला नाही इलाज आहे की त्याच्या खानदानीचा दोष आहे ती. काल कुठं तर सांगितलं भाऊसाहेब, 5 टनाचा फरक आहे म्हण उमेश पाटलानं. तू न तुझी बायको एक बार ऊस लाव, कारखान्याला ऊस घाल, तुझ्या बायकोनं तू ऊस कसा सोलाचा ही एक बार शिक आणि मग ऊस लाव. ऊस लावल्यानंतर त्याला 18 महिने लागतात जायला आणि 18 महिने गेल्यानंतर कारखान्यात गळीत झाल्यानंतर 17 दिवस लागते बिल यायला. याची तुला अक्कल पाहिजे. 5 टनांना जर काटा हाणला, 10 टनाचा टेलर असतोय, त्याच्यात तोडणारा मरतोय, शेतकरी मरतोय आणि ट्रॅक्टरवाला मरतोय. मग बाळराजे पाटलांनी हेलिकॉप्टरच घ्यावं लागते खेप गणेश 5 टन हल्ल्यावरनं. काय बोलते काय मला कळतच नाही. अरे बोलताना जरा तमीज असली पाहिजे. आणि ते आमदार म्हणतोय तुमचं खरं आहे. ते आमदार एकदा तुमच्याच गावात म्हणलं वाटतंय, मुंबईला येऊन दाखवा, इथंच म्हणलं वाटतंय, त्या घाटाच्या पलीकडे येऊन दाखवा. येडाय का ही पाटला आहे ती तुझ्यासारखी अशी दिवसा सोलून खाल्ली ती आम्ही. राजू खरेला इथं महिला आहे त्या, मी लय भारी सांगितलं असतं पण माझ्या आया बहिणी आहे त्या. त्याच्या बायकोनं दारू पेल्यानं पहाट 3ला येऊन मारून नेलंय त्याला मोहळातनं, उमेश पाटलाच्या सावली का कावली बंगल्यातनं. खरं का खोटाई? बायकोनं मारलं. असला कुठं आमदार असते? माझी बायको तिरकी बघितलं तर मी 8 दिवस तिला शिव्या देतोय. ह्याच्या बायकोने ह्याला मारले, ह्याला आत्महत्या करायला पाहिजे खरं तर. अरे या तालुक्याचा आमदार चुकून ऍक्सिडेंट झालेला, एखादा चुकून कसा होतो, रोड व्यवस्थित असताना दारुड कसं आलंय, तसा हा दारुडा आमदार आपल्या तालुक्याला लाभलाय. आणि मोहोळ तालुक्याला पत्रकार इथं आहेत महेशजी, ही वस्तुस्थिती आहे. या तालुक्यात टक्केवारी राजू खरे आल्यामुळं आणि उमेश पाटील आल्यामुळं वाढलेली आहे, हे तुमच्या ध्यानात असू द्या. आमचा कुठलाही प्रतिनिधी आल्यानंतर किंवा पदाधिकारी आल्यानंतर टक्केवारी कधी घेतली नाही आणि राजन मालकानं कधी अधिकाऱ्याकडून पैसे खाल्ले नाहीत. शुक्राचार्य आप्पावर दंड केलाय फक्त तहसीलदारनं हप्ता दिला नाही म्हणून, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या भागातल्या प्रत्येकाला आणि कोण इथला त्यांचा कार्यकर्ता मी त्याच्यावर बोलणार नाही, कारण मी चिल्लर लोकांवर बोलत नाही. गटारीवरच्या डासावर मी बोलणारा, मी राजन पाटलाचा कार्यकर्ता आहे. मी काय ऐबू गैबूचा दारुड्याचा एजंटचा कार्यकर्ता नाही. माझा नेता स्वाभिमानी आहे आणि मी बी स्वाभिमानी आहे. त्यामुळं मला कोणावर चिल्लर लोकांवर बोलायचं नाही. आप्पा तुमच्या सारख्यावर त्यानं 70 लाख रुपये, 70चा काय कमी आहे, 51 आहे, ती येडा आहे. तुमच्यासारखी 1.5 कोटी रुपयाचं करायला पाहिजे होता. तुम्हाला 2 कोटीचं बाळराजे पाटलानं काम दिलंय, त्याला माहित नाही का हे?
त्यामुळे तुमच्यावर 1.5 कोटीचा दंड टाकायला पाहिजे होता, पण असू द्या, बालिश बुद्धीचा आमदार आहे. आता सगळी एकत्र नटाळटोळी येणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं या भागातला जिल्हा परिषदचा सदस्य असेल, पंचायत समितीचा सदस्य असेल, त्याला ताकदीनं निवडून द्यायचा आहे. या तालुक्यात आपल्याला राजन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पंचायत समिती भरघोस मताने निवडून आणायचे आहे. गेल्या बारीला धनाजी गावडेंची आई आणि सज्जन पाटील पडले, त्याचे खरे शिल्पकार इथं मुकुंद काका. आता आमचं शीट आलं पाहिजे मुकुंद काका. हा, तुम्ही आमची मजा केली आहे गेल्या बारीला खरी या स्टेजवरनं, पण आता येणारा गुलाल आमचा तुम्ही रोडच्या लोकांनी लावावं लागतंय. मग आम्ही त्याचं कुठं तर सार्थक होईल आणि तिकीट कुणाला देईल त्याला आम्ही प्रचार करणार आहे. आमचे नेते राजन पाटील साहेब असतील, बाळराजे पाटील असतील, यशवंत तात्या असतील, त्यांनी जरी सांगितलं कोणाला तिकीट देईल त्याला आमची तयार आहे. भाऊसाहेब तुम्ही सांगायचं आहे, तुम्ही सांगील ती तोरण, तुम्ही बांधील ती झेंडा आहे, तुम्ही सांगील ती पक्ष आहे. म्हणून आता भारतीय जनता पार्टीचं आहे. आता मराठा समाजाला या गावातली लोक भरपूर होती मुंबईला, आता आपलं वांदं मिटलंय देवेंद्र फडणवीस साहेबाबरोबरच, कारण आपल्याला आरक्षण दिलेलं आहे मूळ. आता आपलं काय होतं भांडण आरक्षण, बरोबर आहे दाद्या? हा, नाहीतर परत मधनच काय तर काढशील. आपलं वांदं मिटलेलं आहे आणि आपण आता भारतीय जनता पार्टीत राजन मालकांच्या नेतृत्वाखाली या देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळामध्ये निवडून द्यायचा आहे. तेवढी द्याल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.